साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नमस्कार, आपण या ठिकाणी हा परिसर बघण्यासाठी आलेलो आहोत. एक अतिशय नयनरम्य असा हा परिसर आहे. निसर्गाने अगदी नटलेला हा परिसर आपण पाहतोय. डोंगरांनी हिरवा शालू या ठिकाणी नेसलेला आहे. एक वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी वातावरण आहे. आपण पाहतोय या ठिकाणी छोटस तलाव आहे. या तलावाच्या बाजूला अनेक लोक शेती करतायत. छोटी छोटी शेतीच्या माध्यमातून उत्पादन काढण्याचा येथील शेतकऱ्यांचा कयास आहे. आपण पाहतोय बहुधा या ठिकाणी भात शेती असावी असा एक अंदाज इथून आपल्याला दिसतोय. अगदी काही अंतरावरती सप्तशृंगीचं मंदिर आपण या ठिकाणी पाहतोय. एक वेगळ्या पद्धतीचा माहोल श्रावणामध्ये आपण बघतोय. एक चांगल्या पद्धतीचं ट्रेकिंग कशा पद्धतीनं असावं आपण या ठिकाणी ते ट्रेकिंग सुद्धा करतोय. आपण अगदी या डोंगराच्या बाजूला या ठिकाणी आलेलो आहोत. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भात शेती आहे. अनेक शेतकरी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शेती करतात आणि अशा पद्धतीनं इथली शेती हे लोक करतायत. सांगली जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात बाजरीची शेती घेतली जाते, ज्वारीची शेती घेतली जाते, डाळिंबाची शेती घेतली जाते, त्यानंतर ऊस पिकवला जातो, द्राक्ष शेती घेतली जाते. मात्र या ठिकाणी जर बघितलं तर द्राक्ष नाही किंवा डाळिंब नाही किंवा कुठली फळ शेती या ठिकाणी घेतली जात नाही. एकंदरीत या ठिकाणी जर बघितलं तर प्रामुख्याने भात शेती या ठिकाणी घेतली जाते. प्रकाशराव,
तुम्ही एकदम अत्यंत छान माहिती सांगितला. खऱ्या अर्थाने जसं निसर्गानं डोंगराचं जसं शालू पांघरलेला आहे त्या कोटीच्या प्रमाणात, त्यापेक्षा हजारो प्रमाणात छान एकदम निसर्ग सौंदर्य इथं दिसतंय आपल्याला. त्यानंतर आता तुम्हाला भात शेतीचं खऱ्या अर्थाने इथल्या जेवढं पाऊस पडतो त्या प्रमाणात खऱ्या अर्थानं भातच या ठिकाणी चांगल्या प्रकारे उत्पन्न येते, या इथले शेतकरी घेत आहेत. आणि जेवढं तुम्ही ते वर्णन केला त्याहून हजार पटीने तर छान दिसतं इथं. आणि इथले डोंगर माथा, त्यानंतर इथले शेतकरी, त्यानंतर जे येणारे पर्यटक, पर्यटकांनी जे येण्यासाठी किंवा पर्यटकांना जे लागणारे खाद्यवस्तू आहेत त्या सुद्धा इथल्या व्यावसायिकांनी ठेवलेल्या आहेत.
म्हणून तुम्ही खरोखर छान पद्धतीनं याचं वर्णन केलेलं आहे तुम्ही.
माझ्या समोर त्या ठिकाणी नजीरभाई आहेत, तुमचा काय अनुभव आहे? गेल्या 2-3 दिवस आपण श्रावणामध्ये फिरतोय, अनेक मंदिर आपण बघितली आणि त्या पद्धतीनं आपण काय सांगू शकाल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या देवीच्या दर्शनासाठी आरतीला आपण सर्वजण उपस्थित राहिलो, हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. श्रावणसारख्या पवित्र महिन्यामध्ये सर्वच पत्रकारांना देवीचं दर्शन अत्यंत जवळून घेण्यात आलेलं आहे. ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे.
काय कसा वाटला एकंदरीत जो श्रावणाचा माहोल आहे तो माहोल कशा पद्धतीनं तुम्हाला तो वाटतोय?
अत्यंत छान असं आल्हादकार असं ह्या परिसर वाटतोय. हिरवागार शालूने, हिरवेगार शालूने नटलेला हा सगळा परिसर पाहून जणू काय आपण कोकणातच वावरतो की काय असं वाटत आहे.
एकंदरीत आपण गेले 2-3 दिवस या परिसरामध्ये आहोत. वणीमध्ये आपण कालच्यापासून आहोत. अतिशय सुंदर डोंगर दर्या, काय झाडी काय डोंगर आपण या ठिकाणी बघितलेला आहे. आदल्या दिवशी आपण साईचं दर्शन घेतलं शिर्डीमध्ये, त्यानंतर साईचं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. आपण आता सप्तशृंगीचं मंदिराचं दर्शन घेऊन आपण आता बाहेर पडलेलो आहोत. हळूहळू वाटेमध्ये काही जे प्रेक्षणीय स्थळ आहेत ते स्थळ सुद्धा आपण पाहत या ठिकाणी जाणार आहे. एकंदरीत गेल्या 2 दिवसामध्ये आपण जे संपूर्ण परिसर पाहिलेला आहे त्याशी काय वाटते आपल्याला?
मनोहर, एकंदरीत 2 दिवसाचा जे आपला प्रवास झालेला आहे, हा प्रवास खरं तर आयुष्यातल्या काही आठवणी ठेवण्यासारख्या या प्रवास आपण या ठिकाणी केलेला आहे. आयुष्यात प्रत्येक माणसानं जे आपल्या भारतातील आहेत पर्यटन स्थळ किमान एकदा एकदा तरी किमान बघावं, सोबत आपल्या कुटुंबासमवेत सुद्धा कधी आपला हा प्रवास असावा, जेणेकरून बाबा कुटुंबासोबत एन्जॉय सुद्धा असायला पाहिजे, फक्त केवळ मित्रच नको आहे. या अशा माध्यमातून एखादा आयुष्यातला एखादा प्रसंग किंवा आयुष्यातला आठवणीचं कायमस्वरूपी राहणारा हे आपल्याला छान वाटेल. आणि 2 दिवसात जे आपलं जे देवदर्शन प्लस पर्यटन स्थळ हे दोन्ही गोष्टी आपल्याला झालेल्या आहेत आणि एकदम छान वाटते. माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांनी आला, मलाही तो तितकाच आनंद वाटतो की तुम्ही सगळे माझ्यासोबत असल्यामुळे मला परत माझा आनंद दुगुण झालेला आहे. मनोहर,
या ठिकाणी माझ्या समवेत मेटकरी सर आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते आमच्या समवेत आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांना हा परिसर छान वाटला.
पवार साहेब, हा अगदी जो आपला 2 दिवसाचा प्रवास आहे तो अगदी अविस्मरणीय झाला आणि आपल्याला सप्तशृंगी मातेचं दर्शन अगदी जवळून झालेलं आहे आणि तोही अगदी हा योगायोग, दुर्मिळ योगायोग म्हणावा लागेल. श्रावण महिन्यात आपल्याला ह्या मातेचं दर्शन झालं आणि 2 दिवस आपला हा चांगला प्रवास व्यवस्थित अगदी छान पद्धतीने झालेला आहे.
धन्यवाद मेटकरी सर. आपण गेल्या 2 दिवसामध्ये कशा पद्धतीनं प्रवास झाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. अगदी खरं जर सांगायचं झालं तर माणसाचं जे हे आहे ते क्षणभंगूर आहे. आयुष्य माणसाचं क्षणभंगूर आहे. आयुष्यात आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी आपण गेलं पाहिजे, पर्यटनासाठी गेलं पाहिजे, वेगवेगळ्या यात्रेसाठी गेलं पाहिजे, जत्रेसाठी गेलं पाहिजे, सभा संमेलनासाठी गेलं पाहिजे. तर प्रत्येक क्षेत्रातला अनुभव प्रत्येक माणसानं घेतलं पाहिजे. आयुष्य हे आपलं क्षणभंगुर आहे. प्रत्येक दिवस हा माणसानं आनंदात घालवला पाहिजे. आनंदाचे क्षण प्रत्येक ठिकाणी येत असतात, आपण त्याचा कसा उपयोग करतो. पॉझिटिव्ह थिंकिंग जर आपण जीवनामध्ये ठेवलं तर आपल्याला यशस्वी होण्याचा तो एक चांगल्या पद्धतीचा मार्ग आहे. मला या ठिकाणी शेवटच्या क्षणाकडे आपण येऊया. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे, मंजिले उन्हीं को मिलते हैं जिनके सपनों में जान होती है, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. अशा पद्धतीनं आपण एक वेगळं स्वप्न घेऊन, एक वेगळं ध्येय घेऊन जर आपण इथून पुढे वाटचाल केलो तर प्रत्येक गोष्ट आपण यश संपादन करू शकतोय. एवढंच याच ठिकाणी आपण थांबूया. पुढे आपण पुन्हा पर्यटन स्थळाशी आपण वेगळ्या पद्धतीनं आपण पुढे जाऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.